तुमचा अचानक बीपी वाढतोय का? सतत स्ट्रेस घेऊन डिप्रेशन, निद्रानाश त्रास होतोय का? अचानक वजन वाढतंय का? सतत खूप आळस येतोय का? डोकं तुमचं दुखतंय का? तर आपल्याला शरीरातील सर्वात महत्त्वाच्या हार्मोन्सपैकी एक म्हणजे कार्टिसोल. याला ताण किंवा स्ट्रेस असंही म्हटलं जातं. शरीरातील दैनंदिन क्रियांमध्ये याची एक महत्त्वाची भूमिका असते. शरीरातील कार्टिसोलचं प्रमाण कमी किंवा जास्त झालं तर यामुळे उद्भवणाऱ्या वेगवेगळ्या समस्यांचा शरीराला सामना करावा लागतो. फक्त कार्टिसोलचं प्रमाण कमी झालं तरच नाही तर याचं प्रमाण वाढलं तरीही शरीराला धोकादायक असतं. नक्की कार्टिसोल आहे काय हे आपण जाणून घेऊया. तर कार्टिसोल हे एक प्रकारचे स्टेरॉइड असून हे तणावाचं सुरुवातीचं हार्मोन आहे. शरीरामध्ये कार्टिसोलचं स्तर हे चोवीस तासांमध्ये कमी किंवा जास्ती होत असतं. तर आता कार्टिसोल वाढवण्याची लक्षणं काय आहेत ते आपण पुढे पाहूया. कार्टिसोल हार्मोन्सचं योग्य प्रमाणात पच शरीरातील पचनक्रियेसोबत ब्लड शुगर, फॅटी ॲसिड आणि पोटेन्शियल मेंटेन ठेवण्यासाठी मदत करते. अनेक अशी लक्षणं आहेत ज्यामुळे आपल्याला हे जाणून घेण्यासाठी मदत होते की शरीरामध्ये कार्टिसोलचं प्रमाण वाढत राहतं. पुढे क्रेविंग वाढणं, वजन वाढणं, फॅट वाढणं, मूड स्विंग होणं, अतिविचार करणं, चिडचिडपणा येणं, अतिविचारांमुळे ताण येणं, पचनक्रिया सुरळीत नसणं, स्मरणशक्ती कमी होणं, अनियंत्रित पाळी असणं, ब्लड प्रेशर असणं, आळस येणं, नेहमी डोकेदुखीची समस्या असणं, अल्सरची समस्या असणं, थकवा येणं यासारखी समस्या तुम्हाला दिसून येते. मग आता आपण हाय कार्टिसोल पातळी कशी कमी करू शकतो? जीवनशैलीमध्ये तुम्ही छोटे छोटे बदल केल्याने तणावाचे व्यवस्थापन तुम्ही करू शकता आणि कार्टिसोल कमी करता येऊ शकतं. तुमच्या तणावाची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी नैसर्गिकरित्या कार्टिसोलची पातळी कमी करता येऊ शकतं. तर पुढे मी काही टिप्स देणार आहे त्याबद्दल. नंबर एक, तणाव. तणाव कमी करा, आनंदी राहा आणि खूप गोष्टींचा विचार करत बसू नका. याने तुमचा स्ट्रेस वाढणार, स्ट्रेस मॅनेजमेंट करणं तुम्हालाच खूप अवघड जाईल. नंबर दोन, दर्जेदार झोपेला प्राधान्य द्या. शरीरामध्ये कार्टिसोल योग्य प्रमाणात काम करण्यासाठी गरजेचं असतं की तुम्ही तुमचं रुटीन ठीक करावं आणि झोपण्याच्या आणि उठण्याच्या सवयीमध्ये काही बदल करावं. झोपण्याची सगळ्यात चांगली वेळ रात्री साडेनऊ ते सकाळी साडेपाचच्या दरम्यान असते. निरोगी आयुष्यासाठी तुम्हाला ही वेळ फॉलो करणं खूपच गरजेचं आहे. नंबर तीन, श्वसनाचे व्यायाम, योगा आणि तसेच आहारात बदल. कार्टिसोलची पातळी नियंत्रित करण्यासाठी संतुलित आहार खूपच महत्त्वाचा आहे. भाज्या, फळे, बीन्स आणि तसेच आहारात फायबरचं सेवन वाढवणं हे खूपच महत्त्वाचं आहे. तसेच कडधान्य हे आपल्याला खूपच फायदेशीर ठरू शकतं.
जेव्हा कॅफिनचा विचार केला जातो तेव्हा दोन कप इथपर्यंत चहा कॉफी पिण्यावर कंट्रोल करा, कारण कॅफिनचा कार्टिसोलच्या वाढीशी संबंध आहे. आणि तुम्हाला याचा सोशल मीडियावर फरक पडतो की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आणखी काही विषयावर माहिती हवी असेल तर माझ्या easy life with Shweta या चॅनलच्या सोशल मीडिया हँडलवर कमेंट करा, तसेच तुमचा मेसेज माझ्यापर्यंत पोहोचवा. चला तर मग भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.